नमस्कार, Time Maharashtra मध्ये मी गायत्री घुगे तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सध्या मी आहे भाजप कार्यालयाबाहेर आणि महायुतीने जो दमदार विजयाच्या दिशेने वाटचाल चालली आहे किंवा जो दमदार विजय मिळवला आहे त्याच्या पार्श्वभूमीवर तुम्ही बघू शकता की भाजप कार्यालयाबाहेर किती मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी आहे. त्याचबरोबर किती मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते इथे दाखल झाले आहेत. अवघ्या काही वेळातच इथे आता देवेंद्र फडणवीस हे येणार आहेत. ढोल, ताशे, गुलाल, झेंडे, त्याचबरोबर काहींच्या हातात देवेंद्र फडणवीस, अमित शहा यांचे बॅनर तुम्ही बघू शकता. काहींच्या हातात इथे देवेंद्र फडणवीस यांचे असे फोटो आहेत, तसेच अमित शहा यांचे देखील फोटो काहींनी घेतले आहेत. ढोल, ताशा, गुलाल असं सगळं काही दिसून येत आहे. आणि त्याचबरोबर हा गोडाचा क्षण आहे आणि म्हणूनच इथे जिलेबी फाफडा आणि गुलाब, सॉरी, जिलेबी फाफडा आणि लाडू यांचा असा गोड आनंद घेण्यासाठी जिलेबी, गरमागरम जिलेबी इथे काढली जात आहे. आणि तुम्ही बघू शकता की नरेंद्र मोदी यांचा फोटो लावलेला आहे तिथे आणि त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांचा देखील फोटो लावलेला आहे. गरमागरम जिलेबी इथे काढली जात आहे. एक वेगळा उत्साह, एक वेगळा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे. महिला वर्गांमध्ये मुळात मोठा उत्साह दिसून येत आहे. महिला वर्गांच्या ज्या फुगड्या आहेत, नाचणं आहे, ढोलताशावर ताल धरणं आहे, ढोलताशावर थिरकणं आहे, ते सर्व काही चालू आहे एकंदरीत. त्याचबरोबर एक एक नेते मंडळी सध्या इथे मोठ्या प्रमाणात यायला सुरुवात झाली आहे. एकंदरीत जर का आपण पाहिलं तर मोहित कंबोज म्हणा किंवा आणखी जे मोठे नेते मंडळी आहेत, किरीट सोमय्या, मोहित कंबोज, चित्रा वाघ यासारख्या अनेक मोठमोठे नेते मंडळी इथे हळूहळू आता दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. आणि सर्वांचे डोळे लागले आहेत ते म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कधी येतात. अवघ्या काही क्षणात आता देवेंद्र फडणवीस इथे दाखल होतील आणि याच पार्श्वभूमीवर कडेकोट पोलिसांचा बंदोबस्त आहे, परंतु कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहेत. त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता की कार्यकर्ते दाखल होत असताना गुलालाची उधळण देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणात सध्या केली जात आहे. ढोल ताशे देखील मोठमोठ्या प्रमाणात वाजत आहेत आणि अर्थात सर्वांच्या नजरा सध्या लागल्या आहेत ते म्हणजे देवेंद्र फडणवीस हे कधी येतात या गोष्टीकडे. सध्या मी आहे नरिमन पॉईंट इथे भाजप कार्यालय आहे आणि या भाजप कार्यालयाबाहेरचा हा संपूर्ण माहोल आहे. अवघ्या काही क्षणात इथे देवेंद्र फडणवीस दाखल होणार आहेत आणि त्यानंतर ते अगदी कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत, माध्यमांशी देखील संवाद साधणार आहेत. आपण त्याचे देखील अपडेट तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करू, परंतु तुम्ही पाहू शकता की मोठा उत्साह इथे कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. लहान मुलांपासून ते अगदी मोठी माणसं, महिला मंडळी सगळेच इथे मोठ्या प्रमाणात आले आहेत. त्याचबरोबर महिलांशी देखील आपण काही संपर्क साधण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, कसा उत्साह आहे? हा? काय सांगाल, कसा उत्साह आहे?
खूप आम्हाला उत्साह आहे, आम्हाला खूप आनंद झालाय. आमचा भगवा सगळीकडे भगवान झालाय.
काय सांगाल, कसा उत्साह आहे?
जनतेमध्ये अतिशय प्रचंड उत्साह आहे. भारतीय जनता पक्ष आणि युती यांचं सरकार आल्यामुळं प्रचंड लाडक्या बहिणी, लाडके युवा आणि हिंदुत्वाची लाट आणि मोदींचं शासन याच्यावर सगळे खुश होऊन सगळ्या जनतेने भरभरावून मतं दिलेली आहे. आणि आमची युती या महाराष्ट्रामध्ये अखंड अखंड राज्य करेल, जनतेची सेवा करेल, जनतेला सगळ्या दुःखमुक्त करेल असं आज शासन महाराष्ट्रामध्ये येणार आहे. त्याचा आनंद सगळ्या प्रथम महाराष्ट्राच्या नागरिकाला आहे, मतदात्याला आहे, बहिणींना आहे, भगिनींना आहे, सगळ्यांना मतदात्यांना आहे. धन्यवाद.
नक्कीच, म्हणजे एकंदरीत तुम्ही पाहू शकता. काय सांगाल?
गणपती बाप्पा मोरया. माझ्या भावांना thank you, thank you, thank you.
अगदी कार्यकर्त्यांमध्ये, महिलांमध्ये मोठा उत्साह आणि जल्लोष सध्या मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. या ठिकाणची भाजप कार्यालयाबाहेरची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतच राहू. त्यासाठी आमच्यासोबत जोडून राहा. कॅमेरामॅन जिग्नेशसह मी गायत्री घुगे, नरिमन पॉईंट.